करेक्ट स्पेलिंगवरचा प्रश्न आहे. काय म्हटलंय बघा, Choose the correct alternative where words are spelled correctly. योग्य स्पेलिंग असलेले वर्ड्स निवडा म्हटलेला आहे. चार ऑप्शन आहे, प्रत्येक ऑप्शनमध्ये चार चार शब्द आहेत. दिलंय कमिटमेंट, एंटरप्रिन्युअर, गॅरंटी आणि सुपरवायझर, चार शब्द दिले. तुम्हाला व्यवस्थित बघायचं की घोळ कुठे कुठे घातलाय. आता कमिटमेंट हा शब्द आहे, COMMITMENT असा इथे लिहिला आहे. इथे COMMITT म्हटलं. इथे कमिटमेंटमध्ये डबल टीची गरज नाहीये. पुढे कमिटमेंट पुन्हा एकदा डबल टी, इथे कमिटमेंट हा बरोबर लिहिला आहे. पुढे एंटरप्रिन्युअर आणि इथे सुद्धा एंटरप्रिन्युअर, दोन्हीकडे स्पेलिंग एंटरप्रिन्युअर सेम आहे, बरोबर आहे स्पेलिंग, इथेही बरोबर आहे, इथे बरोबर आहे. बघा, दोन ऑप्शन तर आपण कट केले. पुढे गॅरंटी बघा, गॅरंटी म्हणतो आपण GUARANTEE, GUARANTEE, guarantee बरोबर आहे. सुपरवायझर, सुपरवायझरमध्ये SUPERVISOR आणि इकडे SAR. सुपरवायझरमध्ये SORच असलं पाहिजे, SAR चालणार नाही. आमचं उत्तर एक येत आहे. काय आहे यांचा अर्थ? कमिटमेंट म्हणजे काय, एंटरप्रेन्युअर म्हणजे काय, गॅरंटी म्हणजे काय? कमिटमेंट म्हणजे एखाद्याला आपण बांधिलकी दर्शवतोय, काहीतरी सांगतोय. The state or quality of being dedicated to a cause, activity, agreement, person or relationship. Dedicated असणं, एखाद्याशी बांधील असणं. It involve a strong sense of duty, loyalty and obligation. म्हणजे आपल्यावर एखादं बंधन असतं. कमिटमेंट म्हणजे बंधन, एखादा करार आपण करतो आहे, एखाद्याला शब्द देतोय, त्याला आपण कमिटमेंट म्हणतो. पुढे एंटरप्रिन्युअर हा शब्द आपण खूप ऐकतोय आता. An individual who creates a new business, एखादा वैयक्तिक व्यक्ती एखादा व्यवसाय सुरू करतोय, bearing most of the risk and enjoying most of the rewards, आणि तो यशस्वी करतोय तो व्यवसाय, त्याला एंटरप्रिन्युअर्स म्हटले जातात. अपयशी झालेल्यांना नाही. पुढे गॅरंटी हा शब्द आहे, a formal promise or assurance, typically in writing. Guarantee रायटिंगमध्ये असते बघा. गॅरंटी आणि वॉरंटीमध्ये फरक आहे. आता या ठिकाणी इन रायटिंग म्हटलं that certain conditions will be fulfilled, especially that a product will be repaired or replace if it fails to meet a specified standard within a defined period. एक विशिष्ट पिरियड असतो, समजा एका वर्षाची गॅरंटी आहे, तर त्याच्या आतमध्ये तुम्हाला ती वस्तू रिपेअर करून भेटू शकते किंवा रिप्लेस करून भेटू शकते. वॉरंटीमध्ये तसं असेलच असं नाहीये, लक्षात ठेवा. पुढे supervisor, a person who manages and oversees the activities of a specific work unit or group of employees. Supervisor म्हणजे काय असतो? पर्यवेक्षक असतो. जे एम्प्लॉईज आहे त्यांच्यावर कंट्रोल करणारा तो पर्सन मॅनेज करतो आहे, एक मॅनेजर टाईप.